काँग्रेस कौ... पार्टीचे नेते नजीब मुल्ला यांचे विश्वासू सहकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओवळा माजीवाडा विधानसभेचे अध्यक्ष सर्वांच्या सुखदुःखात धावून जाणारे तरुण तडफदार नेतृत्व सलीम पटेल यांचा वाढदिवस ठाणे शहरात आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला सलीम पटेल यांच्या वाढदिवसानिमित्ताने ठाणे शहर व घोडबंदर परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले तसेच एनर्जिया जिम होली फॅमिली शाळेजवळ सिटी चा मागे आनंदनगर ठाणे येथे सलीम पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने आधार सेवा केंद्र महिला व विभाग आधार केंद्र यांच्या वतीने आधार नोंदणी आधार माहिती अद्यावत आधार नोंदणी स्थिती व ई आधार आधार माहिती मध्ये सुधार या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला सलीम पटेल यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच विविध क्षेत्रातील मान्यवर सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते तसेच सलीम पटेल यांचे हितचिंतक मित्रपरिवार भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते But